हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी Priti Kolpe स्वागत करते माझ्या आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज मी घेऊन येत आहे तुमच्यासाठी नवीन एक रेसिपी. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात आणि आज आपण कोणती रेसिपी बघणार आहोत ते बघूयात व्हिडिओत आणि काय काय साहित्य लागणार आहे तेही बघूयात. चला तर मग आता व्हिडिओ कंटिन्यू करूयात. वाटाणा मसाला बनवण्यासाठी आपण आता कुकरमध्ये वाटाणा टाकून घेतलेला आहे, त्यात थोडंसं मीठ टाकून घेऊयात आणि 2 ते 3 शिट्ट्या करून घेणार आहोत आपण. प्युरी बनवण्यासाठी इथे आपण एक टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून, कांदा, लसूण आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता याची आपण मिक्सरला बारीक अशी प्युरी बनवून घेणार आहोत ग्रेव्हीसाठी. आणि इकडे कुकरच्या शिट्ट्याही झालेल्या आहेत 3. आपला वाटाणा शिजलेला आहे. आता मिक्सरला प्युरी करून घेऊया. जे काही साहित्य घेतलेलं आहे ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहोत. बघू शकता अशा प्रकारे आपल्याला प्युरी करून घ्यायची आहे, जास्त बारीकही नाही करायची. इकडे कढई तापत ठेवलेली आहे, त्यात थोडंसं तेल टाकून घेऊया. बघू शकता 2 उगळी तेल टाकून घेऊया. त्यानंतर जी प्युरी केलेली आहे ती आपण यात परतून घेऊया व्यवस्थित अशी. व्यवस्थित प्युरी परतून घेऊयात. थोडंसं तेल सुटेपर्यंत मस्त झाकण ठेवून परतून घेणार आहोत आपण, म्हणजे आपली ग्रेव्ही एकदम छान होईल आणि टेस्टीही लागते. इथे आपल्या ग्रेव्हीला मस्त तेल सुटलेलं आहे. आता आपण त्यात मसाले टाकून घेऊया. थोडीशी हळद, हा घरी बनवलेला मसाला 1 चमचा, कांदा लसूण मसाला आणि मिरची पावडर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता मसाला व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे आपला. त्यावर थोडंसं झाकण ठेवून घेऊ, म्हणजे व्यवस्थित मसालाही आपला परतो. इथे आपला वाटाणा शिजलेला आहे. आता आपण हा ग्रेव्हीमध्ये टाकून घेऊयात. मसालेही व्यवस्थित परतलेला आहे, ग्रेव्हीला मस्त तेल सुटले. आता आपण वाटाणा टाकून घेऊया. आणि मिक्स करून घेऊयात व्यवस्थित असा. इथे आपला वाटाणा मसाला तयार झालेला आहे. इथे वाटाणा मसाला आपला तयार आहे खाण्यासाठी. तर चला तर मग आजचा व्हिडिओ येथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.